रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipeमध्ये. आज बघा एक मे एकशे पाच हुतात्म्याच्या बलिदानातून एक मे एकोणीसशे साठ रोजी संयुक्त महाराष्ट्र चळवळीतून महाराष्ट्र राज्य आपलं अस्तित्वात आले. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी आजच्या दिवशी संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश महाराष्ट्रात आणला. तसेच आजचा दिवस जगभरातल्या कष्टकऱ्यांसाठी आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणूनही साजरा केला जातो. चला तर आता आपण करूया रेसिपीला सुरुवात. आज आपण करणार आहोत पनीर पुलाव राईस. बघा, ही अतिशय सोपी अशी रेसिपी आहे आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये होणारी आहे तिला आणि अगदी टेस्टी देखील आहे. पनीरमध्ये बघा खूप प्रोटीन असतं, त्यामुळे ती साहजिकच की ती पौष्टिक होणार आहे. आता बघा, आपण पनीर पुलाव राईस करण्यासाठी अगोदर भात हा व्यवस्थित शिजवून घेणार आहोत आणि नंतर त्याला फोडणी घालणार आहोत. इथे मी एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, ते पाणी व्यवस्थित असं गरम करून घेणार आहे. इकडे मी तांदूळ देखील धुवून घेतलेले आहेत. हे पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये मसाले घालणार आहेत. बघा, लवंग, दालचिनी आणि मिरे एवढे हे यामध्ये मी मसाले घालणार आहे. तुम्हाला अजून काही ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता, परंतु आता उन्हाळा आहे त्यामुळे कमीत कमी आपल्याला मसाल्याचा देखील वापर करायचा आहे आणि भाताला देखील चव आली पाहिजे, म्हणून मी हे मसाले अगदी कमी प्रमाणात आणि अगदी मोजकेच मसाले यामध्ये मी टाकत आहे. यामध्ये बघा मी मिरे देखील घालून घेतले. आता हे पाणी व्यवस्थित आपलं उकळत आहे. पाणी उकळल्यानंतरच आपण हा भात शिजवून घ्या, त्यामध्ये तांदूळ टाकणार आहोत. यामध्ये चवीप्रमाणे मी मीठ टाकलं. हे बघा, पाणी उकळलेलं आपल्याला दिसत आहे. आता या गरम पाण्यामध्ये मी हा धुवून घेतलेला तांदूळ टाकला. हा बघा, तांदूळ टाकल्यानंतर ना आपण पटकन तो हलवून घ्यायचा, कारण कढई ही खालून गॅस सुरू असल्यामुळे गरम झालेली असते, त्यामुळे आपण टाकलेला तांदूळ पटकन तो खाली चिटकून बसतो. त्यामुळे हे व्यवस्थित असं खालून तांदूळ हलवून घ्यायचा. आता हे मी जर असं तेल टाकत आहे, जेणेकरून आपला जो आपण जो पुलाव करण्यासाठी राईस भात शिजवून घेत आहो आहे तो अगदी सुटसुटीत देखील झाला पाहिजे आणि फोडणी घालतानंतर घातल्यानंतर जो आपण हलवून घेतो तो भात तुटला देखील नाही पाहिजे. सॉफ्ट आणि सुटसुटीत होण्यासाठी इथे मी तेल टाकलेलं आहे. बघा, मी मागे देखील जेव्हा व्हेज बिर्याणी करून दाखवली होती किंवा जिरा राईस करून दाखवला होता, त्यामध्ये देखील सेम असेच पद्धतीने मी भात आपला शिजवून घेतलेला आहे. आता इथे बऱ्यापैकी आपला हा भात शिजलत आलेला आहे.
इकडे मी बघा तोपर्यंत फोडणीची तयारी करून घेते. मी घेतलेला आहे इथं वटाणा आणि हा बारीक कट करून कांदा. तुम्हाला जे काही भाज्या मी त्यामध्ये घालायच्या आहेत ते तुम्ही घालू शकता, परंतु मी इथे कांदा, गाजर तर बघा मी शक्यतो सगळ्याच भातामध्ये घालते, कारण गाजर हे पौष्टिक असतं. आणि फ्लावर देखील मी कट करून घेतला आणि आपण पनीर पुलाव करत आहोत त्यामुळे पनीर देखील आपण घालणारच आहे. पनीर देखील बघा आपण कट करताना अगदीच बारीक त्याचे तुकडे करायचे नाही आहेत, नाही तर बारीक अगदी तुकडे केले तर ते आपण कढईमध्ये टाकल्यानंतर ते हलवताना तुटले देखील जातात ते पनीर, म्हणून अगदी क्यूब करून घ्यायच्या. तर इकडे आपला भात शिजलेला आहे, त्यातील मी पाणी काढून घेते. मी जेवढे भाताचे प्रकार दाखवले त्या प्रत्येकामध्ये मी असं सांगते की हे जे आपण पाणी काढतो ते टाकून द्यायचं नाही. आपण चपातीसाठी जे पीठ मळतो किंवा भाकरी करण्यासाठी जे पीठ मळतो त्यामध्ये हे तुम्ही पाणी वापरू शकता, हे पौष्टिक पाणी असतं. आता आपण इकडे तयारी फोडणीची करूयात. इथे बघा कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकली. तेल बघा मी जरासं जास्त टाकत आहे, कारण पुलाव करत असताना त्यामध्ये थोडंसं तेल जास्त टाकलं तर त्याची टेस्ट अगदी छान लागते. हा कांदा आपला व्यवस्थित असा भाजलेला आहे, त्यामध्ये मी आता गाजर आणि हा आपला कट केलेला फ्लावर टाकून तो व्यवस्थित हलवून घेते. हा बऱ्यापैकी शिजवून घ्यायचा. बघा हा एक दोन तीन ते चार मिनिटांमध्ये हा मी व्यवस्थित वापरून घेतला आणि नंतर त्यामध्ये धने पावडर, हळद आणि हा आपला पुलाव मसाला. अगदी कमी प्रमाणात मी हे मसाले टाकलेले आहेत. मसाले हे जास्त आपण वापरणार नाहीये. हे व्यवस्थित भाजल्यानंतर अगदी एक चमचाभर मी यामध्ये लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण पुलाव मसाला जो आपण टाकलेला आहे त्यामध्ये देखील थोडंसं त्याला तिखटपणा असतो, त्यामुळे मी अगदी कमीच इथे लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आणि लास्टला हे आपलं पनीर बघा व्यवस्थित असं अलगद असं आपण हे हलवून घ्यायचं आहे. बघा याला मसाल्यांचा अगदी छान कलर आलेला आहे. हे आता व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये हा आपला तयार झालेला भात आपण त्यामध्ये टाकून घेऊया. भात बघा हा अगदी सुटसुटीत झालेला आहे आणि हा अखंड देखील आहे, तुटलेला नाहीये.
हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. अगदी सोपी रेसिपी आहे आणि याला अगदी काही जास्त सामान देखील लागत नाही आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट देखील करा. हा आपला तयार झालेला आहे पनीर पुलाव राईस. बघा, अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे आणि साहित्य देखील असं जास्त काही लागत नाही आहे त्याला. धन्यवाद.